या व्हिडिओच्या माध्यमातून नोंदणी मुद्रांक निरीक्षण कार्यालय भरती निघाले, महाराष्ट्र शासनाचे जम्बो या भरतीसाठी पात्रता काय असेल, फॉर्म कसे फिलअप करायचं, नियमवाटी काय असेल आणि एक्झाममध्ये कोणत्या सिलेबसनुसार क्वेश्चन विचारले जाणार आहेत, हे सर्व सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ज्या विद्यार्थ्यांना या भरतीमध्ये फॉर्म भरायचे असेल तर सर्व ए टू झेड माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. जम्बो भरती आहेत, शेवटची तारीख काय असेल आणि पात्रतासुद्धा आपल्याला बघायचे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, तळमजला, नवीन प्रशासकीय इमारत, विधान भवन समोर, पुणे. जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस. सरळ सेवेने भरवायचे पदाकरिता I B P S online dot I B P S dot या संकेतस्थळावर अधिकृत अर्ज मागवण्यात येत आहेत. तर अर्ज कोणत्या वेबसाईटवरती मागवण्यात येत आहे? I B P S online dot in या वेबसाईटवरती मागवण्यात येत आहे. ही वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डायरेक्ट क्लिक करून पोर्टल ओपन करू शकता. ऑनलाईन कसे फिलअप करायचं तेही आपण शेवटी बघणार आहोत, व्हिडिओला स्किप करू नका. उमेदवारांनी या संकेतस्थळावर उपलब्ध असलेले सविस्तर जाहिरात वाचून त्याप्रमाणे विहित मुदत अर्ज सादर करावेत. ऑनलाईन भरलेला अर्ज व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारे भरलेला अर्ज स्वीकारले जाणार नाही. सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात W W I G R Maharashtra dot government dot in या नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून उमेदवारांनी जाहिरातील नमूद संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून ऑनलाईन पद्धतीने I B P S online dot in या संकेतस्थळावर आपले अर्ज सादर करावेत. सदर संकेतस्थळाला भरती प्रक्रियेदरम्यान वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रिया संबंधित आवश्यक अद्ययावत माहिती प्राप्त करून घेण्याची जबाबदारी उमेदवारांची राहील. आता शेवटची काय तारीख असेल तर बघा या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याचे वेळापत्रक. आता हे वेळापत्रक आहे. आपण जसं या ठिकाणी एक्झाम केव्हा असेल, शेवटची तारीख काय असेल, तर बघा पहिला कॉलममध्ये बघा ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याची दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसपासून अर्ज भरणे सुरू आहेत. दुसरं आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक काय असेल, दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहेत. तिसरं आहे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत आहे दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही शुल्क भरू शकतात. आता कोणत्या कॅटेगरीला किती शुल्क आहे तेही आपल्याला बघायचं आहे. परीक्षेचे दिनांक, वेळ व केंद्र प्रवेश पत्रामध्ये नमूद केले जाईल. परीक्षे परीक्षेचे प्रवेशपत्र प प्रवेशपत्र हे परीक्षेपूर्वी सात दिवस आधी प्राप्त करून घेण्यासाठी वेगवेगळ्या वेग वेगळ्याने नवीन लिंक ही W W I G R Maharashtra dot government dot in या नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे आपण सातत्याने नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संकेतस्थळ पाहत राहण्याची जबाबदारी प्रत्येक उमेदवारांची राहील. तर बघा, मी वेळोवेळी या भरतीचं अपडेट देत राहील, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुम्हाला वेबसाईटवरती जाण्याची गरज नाही, फक्त तुम्हाला व्हिडिओद्वारे सर्व माहिती पुरवली जाणार आहे. अर्ज करण्याची महत्त्वाची सूचना देण्यात आले. अर्ज करण्यासाठी महत्त्वाची सूचना देण्यात आले. ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवारांनी त्यांच्या पात्रतेनुसार काळजीपूर्वक संपूर्ण, अचूक व खरी माहिती भरणे आवश्यकता व बंधनकारक आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना काही चुका झाल्यास किंवा त्रुटी आढळ राहिल्यास किंवा दिशाभूल करणारी माहिती दिली गेल्यामुळे माहिती दिली गेल्यामुळे भार भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर अर्ज टप्प्यावर अर्ज नाकारला गेल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवारांची राहील. तर बघा, अचूक माहिती भरा, मिस्टेक करा करू नका. मिस्टेक केल्यानंतर काय होईल, तुमचा ऑटोमॅटिक अर्ज रिजेक्ट होऊ शकतं आणि तुम्हाला ती जबाबदारी तुम्ही स्वतः घ्यावं लागेल. याबाबत उमेदवारांनी कसल्याही स्वरूपाची तक्रार विचारात घेतली जाणार नाही. ऑनलाईन अर्जात भरलेली माहिती अर्ज सादर केल्यानंतर बदलता येणार नाही. त्यामुळे ऑनलाईन अर्जाची माहिती उमेदवारांनी काळजीपूर्वक भरावी. जाहिरातमध्ये नमूद केलेल्या सर्व अटी, शैक्षणिक अर्हता व मागणीनुसार आरक्षण, वयोमर्यादा, से शिथिलीकरण वगैरेचे पात्रता तपासून ऑनलाईन अर्ज भरावा. दुसरा मुद्दा आहे, ऑनलाईन अर्ज प्रक्रियाच्या सर्व टप्प्यातील माहिती परिपूर्ण भरून विहित परीक्षा अचूक भरलेल्या उमेदवारांची स्थिती, परीक्षेची रूपरेषा, वेळापत्रक, परीक्षा केंद्र, बैठक क्रमांक, इतर बाबतची माहिती संकेतस्थळावर उपलब्ध राहील. याबाबत स्वतंत्र पत्रव्यवहार केला जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरत असाल, या ब ही भरती अटेंड करत असाल तर तुम्हाला वेळोवेळी अपडेट हवे असेल किंवा तुम्ही वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला वेळ नसेल, वेबसाईटवरती जाऊन बघता येत नसेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळत राहील. उमेदवाराला परीक्षेचे कागदपत्रे पडताळणीसाठी सर्व संबंधित ठिकाणी स्वयंखर्चाने उपस्थित राहावे लागेल. ऑनलाईन परीक्षेचे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आयोजन महाराष्ट्र राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई आणि कोकण विभागातील खाली नमूद विविध शहरामध्ये केले जाईल. तर बघा, परीक्षेचे ठिकाण कोणकोणत्या ठिकाणी असेल तर या ठिकाणी उल्लेख करण्यात आले. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल तुमची तर पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई आणि कोकण या ठिकाणी परीक्षा केंद्र असेल तुमचं, या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहेत. बघा, अहल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, यवतमाळ हे परीक्षेचं ठिकाण आहेत. आता परीक्षा शुल्क कोणत्या कॅटेगरीला किती असेल तर बघा, या ठिकाणी टेबल देण्यात आले. परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी किती देण्यात आले? हजार रुपये देण्यात आले. आणि दुसरं आहे मागास प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी नऊशे रुपये आहे, म्हणजे एस सी एस टी कॅटेगरीसाठी नऊशे रुपये आहे आणि ओ बी सी एन टीसाठी अदर कॅटेगरीसाठी हजार रुपये देण्यात आले. आणि तीन नंबर आहे अनाथ उमेदवारांसाठी किती देण्यात आले? अनाथसाठी नऊशे रुपये देण्यात आले. चार नंबर आहे माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक से यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. बघा, माजी सैनिक असेल, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ असेल. पाचवं असेल फक्त ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क स्वीकारले जाणार आहेत. सहावा, उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. परीक्षा शुल्क ना परतावा नॉन रिफंडेबल आहे. तर बघा, एकदा तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पैसे रिटर्न होणार नाही, तर नॉन रिफंडेबल असं म्हटलं आहे या ठिकाणी. सात नंबरचं ऑप्शन आहे परीक्षा शुल्क भरल्या भरल्या भरल्याबाबतच्या ऑनलाईन चलनाची पावती प्रत ही ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाची प्रतीसोबत कागदपत्राच्या तपासणीवेळी सादर करणे आवश्यक असेल. तर बघा, तुमची जेव्हा निवड होईल तेव्हा तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुमचं पेमेंट केलं असेल तर पेमेंटची स्लिपसुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला सबमिट करावं लागेल. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना पण. अर्ज भरणे व सादर करण्याबाबत आवश्यक सूचना. उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी W W I G M R Maharashtra dot government dot in या लिंकवर जाऊन जाहिरात सविस्तर अभ्यासावी. दुसरा हा उमेदवार अर्ज सादर करताना काही समस्या उद्भवल्यास W W C G R S I B P S dot in या लिंकवर अथवा या नंबरवरती हेल्पलाईन कार्यालय वेळेवर सकाळी साडेनऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत संपर्क साधावा. तिसरा आहे ऑनलाईन फी भरण्यास भरण्यासाठी बारा पाच दोन हजार पंचवीस तेवीस एकोणसाठ वाजेपर्यंत मुदत राहील. चार नंबरचा मुद्दा आहे अर्जात हेतुपुरस्सर खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्यात बदल करणे किंवा पाठवलेले दाखवल्यांचे दाखवल्यांच्या प्रतीतील नोंदणीत अनधिकृतपणे खाडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेले व व बनावट दाखले सादर करणे, परीक्षा कक्षातील गैरवर्तन, परीक्षेच्या वेळी नक्कल कॉपी करणे, वशिला लावण्याचा प्रयत्न करणे यासारखे अथवा परीक्षा कक्षाच्या बाहेर अथवा परीक्षेनंतर गैरप्रकार करणाऱ्या उमेदवारांना गुण कमी करणे, विशिष्ट किंवा सर्व परीक्षांना व निवडीच्या पात्र ठरवले इत्यादीपैकी प्रकरणावर योग्य त्या शिक्षा करणे, तसेच प्रचलित कायदा व नियमाचे अनुष अनुषंगाने योग्य ती कारवाई करणे अधिकार नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे यांची राहील. या पद्धतीने हे सर्व नियम व अटी असेल. आणि अर्ज नोंदणी कोणत्या वेबसाईटवरती जाऊन करायचं आहे तर I B P S dot online dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी तुम्हाला व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करणार आहे, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्याला या नियमानुसार सर्व फॉर्म फिलअप करायचे आहे. तर बघा, शा छायांकित व शा स्वाक्षरी अपलोड. बघा, या ठिकाणी काय काय करायचं आहे तुम्हाला, तर तुमचं जे फोटो अपलोड करायचं आहे, पासपोर्ट फोटो आणि सिग्नेचर कोणकोणत्या के बीमध्ये हे डिटेलमध्ये वीस ते पन्नास के बीमध्ये स्कॅन केलेले प्रतिमा आकार पन्नास के बी जास्त नसावा. या पद्धतीने तुम्हाला फोटो क्रॉप करून त्या ठिकाणी अपलोड करायचे, तेही आपण बघणार आहोत. या पद्धतीने आपल्याला कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत तर बघा, हे बघा, या कॅट या बॉक्स या टेबलमध्ये तुम्हाला दिसत असं सामाजिक व समांतर आरक्षण तक्ता. आता हे कॅटेगरी वाईज देण्यात आले. सर्वसाधारण हँडिकॅप बघा, अनुसूचित जमातीसाठी किती एकूण एकोणतीस जागा देण्यात आले, सर्वसाधारण दहा आहेत, महिला आरक्षण नऊ, असं या पद्धतीने एक वन बाय वन सर्व या ठिकाणी देण्यात आले. अनुसूचित जमातीसाठी तेरा जागा आहे, विमुक्त जातीसाठी सात, भटक्या जमातीसाठी झिरो आणि भटक्या जमातीसाठी साठी अकरा, भटक्या जमाती डसाठी दहा आणि विशेष मागास प्रवर्गासाठी पाच, असे एकूण इतर बघा इतर व मागास प्रवर्गासाठी बासष्ट आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावीस आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग म्हणजे एस ई बी सीसाठी अठ्ठावीस, असं राखीव एकूण अराखीव जागा किती असेल एक्क्याण्णव, म्हणजे टोटल जागा किती भरले जाणार आहेत दोनशे चौऱ्याऐंशी. या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सर्व डिटेल आपण पाहिलं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन.